Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
Salil Deshmukh अजितदादांच्या भेटीला आले होते. सलीलजी, काय नेमकी चर्चा झाली अजितदादा?
आपल्याला कल्पना आहे की हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि मी एक सक्रिय कार्यकर्ता किंवा विकासाच्या कामांना प्राधान्य देण्यासाठी आपले काही समस्या निश्चित रूपाने Ajit Pawar साहेब आमचा मतदारसंघ असतील विविध विकास कामांसाठी चालना देतात, त्यांना भेटून ते विकास कामं त्यांच्यापुढे मांडण्यासाठी त्या ठिकाणी त्यांची भेट घेतली.
काही दिवसांपूर्वीच तुम्ही या सगळ्या तुम्ही sharad Pawar गटात कार्यरत होता आणि तुम्ही थोडं अलिप्त झालेला आहात. काय ची चर्चा होती की तुम्ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करणार किंवा त्यांच्यासोबत काम करणार?
नाही, सध्या तरी असं काही नाही, पण आपल्या मतदारसंघाचे कामं आपण निश्चित रूपाने उपमुख्यमंत्री यांच्याकडे मांडले पाहिजे, जे आपण पाठपुरावा केला आहे आणि पाठपुरावा केल्याच्या नंतर कुठंतरी डी सी एम साहेबांचा हात लागला तर निश्चित रूपाने त्याची फलश्रुती होऊ शकते. आपल्या तालुक्याला, विदर्भाला त्याचा फायदा होऊ शकतो. हिवाळी अधिवेशन आहे, हिवाळी अधिवेशनामध्ये सगळे अधिकारी, सगळे मंत्री या ठिकाणी आले आहेत, तर त्याचा फायदा विदर्भाला व आपल्या परिसराला झाला पाहिजे.
तुम्ही तसा काही निर्णय घेण्याच्या तयारीत आहात का? कारण चर्चा राजकीय वर्तुळात तीच आहे की तुम्ही अजित पवारांसोबत भविष्यात काम करणार आहात.
जेवढं मला सहकार्य पाहिजे तेवढे निश्चित रूपाने Ajit Pawar साहेबांकडे मागायचा एक कार्यकर्ता म्हणून माझा अधिकार आहे आणि ते मी त्या ठिकाणी मागणार. विकास काम, लोकांची सेवा करणं आणि संघटन हे आमचे त्रिसूत्री कार्यक्रम सलील देशमुखाचा त्या ठिकाणी राहिला आहे. पण जसं मी सांगितलं होतं काही दिवसापूर्वी माझी तब्येत थोडीशी बरी नसल्यामुळे सक्रिय राजकारणातून, सक्रिय समाजकारणातून दोन पाऊल मागे मी सहा महिन्यासाठी आलो आहे. हे झाल्याच्या नंतर निश्चित रूपाने अजून जोमाने काम करू.
काल देखील अनिल देशमुखजी आणि दादा एकाच विमानातनं पुण्यातनं नागपूरमध्ये पोहोचले, जातानाही सोबतच होते, त्यामुळे त्याची देखील राजकीय वर्तुळात चर्चा आहे की एकत्र विमान प्रवास आणि भविष्यात काही वेगळ्या या सगळ्या याच्यात काही गोष्टी घडण्याची शक्यता आहे.
नाही, असं नाही आहे. ते आमचे आदरणीय आजोबा होते आणि माझ्या आईचे ते काका लागतात आणि फार मोठं काम Maharashtra मध्ये, त्या पुणे जिल्ह्यामध्ये सर्वत्र त्यांचं त्या ठिकाणी होतं. त्यांना आदरांजली व्यक्त करण्यासाठी आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्यांना चांगल्याने ओळखणाऱ्या, त्यांच्यावर दोन्ही कुटुंबांचा विश्वास असल्या कारणाने सन्मान्य Ajit Pawar साहेब त्या ठिकाणी गेले आणि अनायासे अनिल देशमुख साहेब पण त्या ठिकाणी असल्याने दोघांनी त्या ठिकाणी संयुक्त तो दौरा केला असणार. दौरा म्हणजे संवेदना देण्यासाठी, आदरांजली देण्यासाठी ते तिकडे गेले.
सध्या अधिवेशन सुरू आहे आणि आज चौथा दिवस आहे. विरोधकांमध्ये कुठेतरी एक वाक्यता दिसत नाहीये, कारण ज्या पद्धतीने प्रत्येक वर्षी जे काही हिवाळी अधिवेशन होतं त्यावेळी विरोधकांमध्ये एक वाक्यता असेल किंवा पायऱ्यांवरचं आंदोलन असेल किंवा कुठला मुद्दा लावून धरणं असेल, तसं या अधिवेशनात दिसत नाहीये. तुम्हाला देखील तसं काही वाटतं?
अ, या ठिकाणी आठ दिवसाचं अधिवेशन मुख्यमंत्री महोदयांनी केलं. माझा नागपूर कराराच्या हिशोबाने जास्तीत जास्त प्रश्न आपले या विदर्भातले, या नागपूर जिल्ह्यातील, या भागातले सुटले पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, इतर गोष्टी त्या ठिकाणी सुटले पाहिजे, याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. विरोधक पक्ष असेल किंवा सत्ताधारी असेल, कारण की यांनी जे आश्वासनं देऊन निवडून आले त्या आश्वासनावर त्या ठिकाणी ते पाळले पाहिजे आणि जे नाही करू शकले तो विषय सन्मान विरोधी पक्ष नेत्यांनी त्या ठिकाणी धरला पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न आणि थेट प्रश्न विचारतो, तुमचा नेमका पक्षप्रवेश कधी, तुम्ही कधी थेट सहभागी होता, काय असं ठरलंय?
नाही, मी आपल्याला सांगितलं, मी सहा महिने थोडंसं आपल्या तब्येतीवर फोकस करणार आहे. माझी तब्येत चांगली झाल्याच्या नंतर मी सामाजिक कार्य, राजकीयसाठी मी त्या ठिकाणी पुढे जाईल.
धन्यवाद. तर आपण पाहिलं Salil Deshmukh यांनी अजितदादांची भेट घेतलेली आहे आणि या अजितदादांसोबत काही मतदारसंघातल्या विकास कामांसंदर्भात चर्चा केलेली आहे. पण गेल्या काही दिवसांपासून जी चर्चा सुरू आहे की Salil Deshmukh अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सहभागी होणार, त्यावर कुठेतरी शिक्कामोर्तब होताना दिसतंय. कारण आज ज्या पद्धतीने अजितदादांशी चर्चा केलेली आहे, भविष्यात मी सहा महिने त्या संदर्भातला निर्णय घेईल असं देखील Salil Deshmukh यांचं म्हणणं आहे. कॅमेरामन साईसह मी Yogesh Borse, T V nine Marathi, Nagpur.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.